सगळ्यांनी बॉर्डर हा सिनेमा तर पाहिलाच असेल. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत pakistan युद्धावरच बेतलेली ही स्टोरी. तसं सिनेमामध्ये फक्त लोंगेवाला पोस्टजवळ घडलेलं युद्ध आपल्याला दाखवण्यात आलंय, पण याच्या व्यतिरिक्त अशा अनेक गोष्टी घडल्या ज्यामुळे जगाचा मॅप बदलला. या युद्धामुळे दोन प्रमुख गोष्टी घडल्या. पाकिस्तानचे दोन तुकडे झाले आणि एक नवीन देश जन्माला आला, तो म्हणजे bangladesh. याच युद्धात पाकिस्तानच्या त्र्याण्णव हजार सैनिकांना शरणागती पत्करावी लागली होती. अनेकांना वाटत असेल की बटालियन, बंदुका, बॉम्ब आणि बहादूरच्या साहाय्याने भारताने युद्ध जिंकलं, मात्र यामध्ये सायकलींचाही मोठा वाटा होता. आता तुम्ही म्हणाल cycle आणि युद्ध काय संबंध? चला तर जाणून घेऊया एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धाची ही आगळी वेगळी गोष्ट. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी या युद्धाला सुरुवात झाली होती. त्यावेळी भारताचे आर्मी चीफ होते फील्ड मार्शल सॅम मानेकशॉ. त्यांच्या नेतृत्वात भारताने पाकिस्तानवर दबाव टाकायला सुरुवात केलीच होती. त्यामुळे पुढचे काही दिवस भारत पाकवर वरचढ ठरला होता. इंडियन आर्मीचे काही सैनिक थेट bangladeshमध्ये घुसून मुक्ती वाहिनीच्या सैनिकांना सहकार्य करत होते आणि पाकिस्तानी सैनिकांचा फडशा पाडत होते. मात्र इंडियन आर्मीच्या सैनिकांना आता आणखी सैनिकांची गरज लागणार होती. कर्नल एस एम कुंजरू यांना bangladeshमध्ये जाण्याचे आदेश मिळाले. अकरा डिसेंबर सेकंड पॅरा ग्रुप बटालियनचे पॅरा कमांडोज ढाकाच्या जवळच विमानातून जंप करून खाली उतरले. त्यामुळे त्यांना आधीच इन्स्ट्रक्शन मिळाले होते की शत्रूच्या गोटात उतरायचं झालं तर पूर्ण तयारी करूनच जावं लागतं. तिथे आपली कोणीच मदत करणार नाही आणि तिथे कोणीही आपल्या ओळखीचं नसेल. त्यामुळे संपूर्ण सामान आपल्याजवळ असावं याची सर्वांनी काळजी घ्यावी. यासाठी कमांडोजना हत्यारं आणि इतर सामानांसोबत एक छोटी फोल्डिंग cycle देण्यात आली होती. याच सायकलचा वापर करून सर्व कमांडोजनी bangladeshमध्ये आपला प्रवास सुरू केला होता. जेव्हा कर्नल एस एम कुंजरू शत्रूंच्या प्रदेशात पोहोचले त्यावेळी वायरलेस सुद्धा वापरता येत नव्हतं. अशा वेळी फॉरवर्ड लाईनवरच्या सैनिकांपर्यंत सगळी माहिती पोहोचवणं गरजेचं होतं. यावेळी याच सायकलच्या माध्यमातून सर्व सैनिक जनरलचा संदेश घेऊन निघाले होते, जेणेकरून तिथल्या सैनिकांनाही लवकर मदत मिळेल. महत्त्वाचं म्हणजे यावेळी कॅप्टन निर्भय शर्मा एक महत्त्वाचा निरोप घेऊन सायकलवरून शत्रूंकडे निघाले होते, ते म्हणजे आत्मसमर्पणाचं पत्र. हे तेच निर्भय शर्मा होते जे पाकिस्तानी लष्कराचे lieutenant general A A K Niazi यांच्या नावाने आत्मसमर्पणाचं पत्र घेऊन गेले होते आणि ते सुद्धा चक्क सायकलवरून. म्हणजे विचार करा, जगातलं सर्वात मोठं surrender घडतंय आणि त्याचं आत्मसमर्पणाचं पत्र सायकलवरून पोहोचतंय. यामुळे सायकलला इंडियन आर्मीमध्ये एक वेगळीच ओळख मिळाली. इथे अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे भारताचं पहिलं रॉकेट सुद्धा सायकलवरूनच गेलं होतं आणि इतिहासातल्या सर्वात मोठ्या सरेंडरचं पत्र सुद्धा सायकलवरून गेलं होतं. माणूस कोणताही असो, पण त्याची कित्येक कामं आजही cycle करून देते, मग ती चालवणारे लहान मुलं असोत किंवा इंडियन आर्मीचे जवान. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.